चालू झालं? हां, नमस्कार. मी सुग्रीव मुंडे आणि माझ्यासोबत आहेत संजीवजी हिवाळे आणि जगदीशजी राठोड. आज आपल्याला माहीत आहे की आज ज्या एक 8 दिवसापूर्वी आपण आष्टी येथे जंक्शन नसल्यामुळे anandgaon, Palshi, bhagawanbabanagar, Dattanagar या 4 गावांना जे शेगाव पंढरपूर रोडला जोडण्यासाठी जंक्शन करावा लागतो, तो जंक्शन केला नाही आणि त्यामुळे आपल्याला विरुद्ध दिशेने बरेचसे लोक दळणवळण करत असल्यामुळं मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. आणि तो फक्त व्हिडिओ केला होता, पण आज प्रत्यक्ष सन्माननीय जिल्हाधिकारी जालना यांना आज मी हे लेखी निवेदन आज त्यांना दिलेलं आहे आणि येणाऱ्या 15 जुलैपर्यंत आपण त्या शेगाव पंढरपूर रस्त्याला जोडणारा एक जंक्शन तातडीनं करावा, जेणेकरून कोणतीही जीवितहानी किंवा मोठा अपघात होणार नाही. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा करून हे प्रकरण त्यांच्या कानावर घातलेलं आहे आणि त्याबाबत त्यांना निवेदनही देण्यात आलेलं आहे. जर याच्यामध्ये शेगाव पंढरपूर त्या आष्टी कॅम्प येथे जर जंक्शन केला नाही तर 15 जुलैनंतर रास्ता रोको मोठ्या प्रमाणात तिथे करण्यात येईल व यापुढील जी बी प्रशासकीय प्रॉब्लेम निर्माण होणार आहेत याला सर्वस्व जबाबदार प्रशासन राहील. त्यामुळं 15 जुलैपर्यंत आपण तातडीनं तिथे जंक्शन करावा अशी विनंती करतो. नसता आम्ही आमचं आंदोलनाचा हत्यार उचलू. धन्यवाद.
बरोबर.